कवडगाव, तालुका वडवणी, जिल्हा बीड, फलटण येथे आत्महत्या केलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या घरी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash Ambedkar यांनी सांत्वनपर भेट दिली. या भेटीत त्यांनी कुटुंबियांना दिलासा देत या प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी करण्याची मागणी केली आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांशी काही दिवसांपूर्वीच prakash Ambedkar यांनी फोनवर संवाद साधला होता. त्यावेळी कुटुंबियांनी प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली होती. यावेळी prakash Ambedkar म्हणाले की, वर्तमानपत्रातून समोर आलेल्या माहितीवरून हे स्पष्ट होते की डॉक्टर मुंडे यांच्यावर पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये बदल करण्यासाठी दबाव आणला जात होता. त्यामुळे हा विषय अत्यंत गंभीर आहे. आमची ठाम मागणी आहे की डॉक्टर मुंडे यांच्या देखरेखीखाली झालेल्या पोस्टमॉर्टमची चौकशी एस I टीने करावी. एस I टीच्या तपासानंतरच हे स्पष्ट होईल की त्यांच्यावर प्रेशर होता की नाही आणि तो कोणत्या अधिकाऱ्याकडून आणला जात होता. तसेच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही टीका करत म्हटले की, मुख्यमंत्री या संवेदनशील प्रकरणावर इन्स्टंट इडलीसारखी हलकी वक्तव्ये करू नयेत. शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी दिलेली माहिती नंतर चुकीची ठरली आहे. मुख्यमंत्री पोलिसांकडून मिळालेल्या अपूर्ण माहितीनुसार प्रतिक्रिया देतात, जे अत्यंत गैरजबाबदार आहे. या भेटीत prakash Ambedkar यांच्यासोबत ओबीसी नेते नवनाथ वाघमारे, वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सविता मुंडे, किसन चव्हाण यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूनंतर राज्यात वैद्यकीय क्षेत्रातील दबाव, गैरव्यवहार व नैतिक जबाबदारी यावर पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने घेतलेली ही भूमिका राज्य सरकारसाठी नव्या अडचणी निर्माण करणारी ठरू शकते.